महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांविरोधात राज्यामध्ये कठोर कायदा करा अशी मागणी आता केली जाते आणि त्यासाठी Nagpur मध्ये स्वाक्षरी मोहीम राबवली जाते. Nagpurकरांकडून सह्या कठ करून कठोर कायदा करण्याची मागणी केली जाते. महाल परिसरातील शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज चौकावर त्या संदर्भातले फलक लावण्यात आले. सामान्य नागपूरकर येता जाता त्यावर स्वाक्षरी करून सरकारकडे कठोर कायद्याची मागणी करतायत. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी, पाहूयात.
महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांविरुद्ध कठोर अशी कारवाई झाली पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि त्याबाबत त्यांच्या बाबत कायदा झाला पाहिजे अशी मागणी सकल मराठा समाज आणि विविध संघटनांकडून Nagpur आत करण्यात येते आहे. आणि त्याबाबत एक स्वाक्षरी मोहीम सुद्धा Nagpur आत सुरुवात करण्यात आलेली आहे. एक बाईक रॅली सुद्धा काढण्यात येणार आहे. ज्या काही घडामोडी घडल्या त्यानंतर काय नेमक्या मागण्या आहेत, आपल्यासोबत मनोजजी आहे. मनोजजी, काय मागण्या आहे?
आमची मागणी तर पहिले अशी आहे की ज्या व्यक्तीने ज्या हिंदवी स्वराज्याचे जे संस्थापक आहे असे छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजे यांचा अपमान केलेला आहे, त्या माणसाला ताबडतोब अटक व्हायला पाहिजे. तो व्यक्ती इथून गायब झाला तर त्याच्या मागे काहीतरी शासनाचं षडयंत्र आहे आणि म्हणूनच, नाहीतर इथल्या Nagpurच्या पोलिसांनी त्याला अरेस्ट करायला पाहिजे होतं, पण त्या माणसाला कोणाचं तरी श्रेय असेल त्याच्यामुळे तो माणूस इथून गायब झाला.
तर ही मागणी सर्वसामान्य लोकांकडनं, जनतेकडनं, सकल मराठा समाजांकडनं करण्यात येते. आपण बघू शकतो इथे स्वाक्षरी मोहीम सुरू झालेली आहे. महापुरुषांचा अपमान करणाऱ्यांच्या विरोधात कायदा झाला पाहिजे याकरता ही संपूर्ण मोहीम करण्यात येते आणि मोठ्या संख्येने Nagpur शहरातील विविध भागातून येऊन केवळ एकाच जातीचे नाही तर सर्व धर्माचे लोक येऊन इथे स्वाक्षरी करताय आणि कठोर कायद्याची मागणी करताय की वारंवार अशा घटना घडतात, याला कुठेतरी अंकुश बसला पाहिजे, त्यांच्या विरुद्ध कठोर कारवाई झाली पाहिजे अशी या सगळ्यांची मागणी आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्म.
झी मीडिया झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.